रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज Pandurang चं सुंदर असं भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
का रे देवा लाविला उशीर, का रे देवा लाविला उशीर, हे तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव. का रे देवा लाविला उशीर, का रे देवा लाविला उशीर, हे तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव. तुझ्यासाठी करीन भजन करीन कीर्तन, हा जीव वेडावला. तुझ्यासाठी करीन भजन करीन कीर्तन, हा जीव वेडावला. का रे देवा लाविला उशीर, का रे देवा लाविला उशीर, हे तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव. तुझ्यासाठी करीन एकादशी, राहीन उपवाशी, हा जीव वेडावला. तुझ्यासाठी करीन एकादशी, राहीन उपवाशी, हा जीव वेडावला. का रे देवा लाविला उशीर, का रे देवा लाविला उशीर, हे तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव. जणी म्हणे होईन मी दासी, राहीन तुझ पाशी, हा जीव वेडावला. जणी म्हणे होईन मी दासी, राहीन तुझ पाशी, हा जीव वेडावला. का रे देवा लाविला उशीर, का रे देवा लाविला उशीर, हे तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव. तुझ्यासाठी वेडावला जीव, वेडावला जीव, हा जीव वेडावला. का रे देवा लाविला उशीर, का रे देवा लाविला उशीर, हे तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव. का रे देवा लाविला उशीर, का रे देवा लाविला उशीर, हे तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव, तुझ्यासाठी वेडावला जीव.
रामकृष्ण हरिमाऊली. भजनाचे हे पुष्प मी Pandurang चरणी अर्पण केले आहे. ते ही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. लिखित स्वरूपात संपूर्ण भजन डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध. जय हरी.